देवा तुला चांगलं माहिती काय, आमची परंपरा मागण्याची नाही, उलट आमची परंपरा देण्याची. हा पा, भक्त आपल्याला प्रारब्धानं मिळणाऱ्या सगळ्याच वस्तू अर्पण करतात, पण मागत काहीच नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयश्चित तदम भक्तु परुत मशनामे प्रयतात्मना जे ठाके लोकोना काही फल पुष्प अथवा तोय द्या परमेस घेऊ नका भाई पुढे विन्मुख होता बरे नाही गा. पूजा पत्र काय फल पुष्प तोय. म्हणजे पत्रम पुष्पम फलम, भक्त देवाला पत्र देतात घरावरचे काढून. पत्र म्हणजे पान, पत्रम पुष्पम हे बरोबर, पान फुल जेवढं घडतंय त्या वस्तू देतात, बरोबर आहे का नाही? याच्या पुढे जाऊन सांगू, भक्त ह्या वस्तू देते याच्यात नवल नाही, भक्त देवाला शेवटी आपला प्राण सुद्धा देते तरी काय मागत नाही.
तुका म्हणे जीव भाव देवा पायी, देवोनिया काही न मागती, देवोनिया काही न मागती.
ठेवण्या वा कुमार महाराज, तुका म्हणे जीव भाव देवा पायी ठेवण्या काही न मागती. भक्त देवाला आपला शेवटी प्राण सुद्धा देतात. तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण, प्राण देतात तरी काहीच मागत नाही. म्हणजे बघा तुका बरं म्हणजे देवा तुला माहित ना आमची परंपरा मागण्याची नाही म्हणून, पण तू का मागा लागलास? काहीतरी मागा, काहीतरी मागा, हट्ट धरलाय तुकोबा देवानी अभंगात तुकोबा कर काहीतरी मागा. बरं या गमत आहे, देव तुकोबरांनाच मागा का म्हणत असेल बरं, आपल्याला मागा का म्हणत नाही? हम्म बरं आपण का मागत नाही का काय? हा आता विठ्ठल महाराज लोक चोवीस चोवीस तास बारीला उभा राहतात वारकरी गेले, बरोबर का? आपण चोवीस तास उभा राहतात ना दर्शनाला लागले, तुम्हाला असं वाटतं का लोक बारीला उभा राहते दर्शनाच्या, मागत काहीच नाही? नाही ना, यादीच घरून घेतलेली असते, यादीच असते इथूनच आपली, बरोबर आहे का? सध्या यादीला एकच नाव आहे, पप्यात लग्न होती बरं आणि यादीच असते आपली मागण्याची, बरोबर आहे, पण आपल्याकडे बघत सुद्धा नाही. आणि तुकोबारांच्या माग लागलाय महाराज काहीतरी माग, कसं असं कम बरं देव वागत असं मला बरं मला जाऊ द्या, मला सांगा आपण कोणाच्या अंश आहेत? देवाचे, बरोबर आहे का नाही? ते आहे ना काहीतरी मी माझा विठ्ठल माझा माझा विठ्ठल आहे ना, बरोबर आहे का नाही? बरं मी देवाचा देव माझा, बरोबर आहे का नाही? आपण देवाच्या अंश आहेत का नाही? मम अंश जीव, आपण त्याच्याच अंश आहेत, बरोबर, आपण देवाच्याच आहेत. आणि बरं देव बी आपलाच आहे ना, तो का लोकाचा आहे का काय?
देव बी आपलाच आहे ना, बरोबर आहे का नाही? आपण देवाचे, देव बी आपलाच. मग आता आपण जर देवाचेच लेकर आहेत, मग देवाना बी नुसतं एकटा तुकोबारांनाच म्हणते काहीतरी मागा, आपल्याला ते विचारित बी नाही. देवाना असं वागाव का? देवाना असं वागाव का? बरं मी बरोबर आहे का? देवाना असं वागाव का? बरोबर आहे का नाही? याला द्यायचं त्याला मागा, एकाला मागा आणि एकाला मागू नका, बरोबर आहे का? बरं जाऊ दे, देवाचं जाऊ दे. मला सांगा, अं, सूर्य सकाळी उगवला, पूर्व कोण कडे? हा, मग काय नाही, मला वाटलं काल तोरच झालं. सकाळी आता इकडे पूर्व उग-, सूर्य उगवला, बरोबर का नाही? आता मला सांगा, सूर्य सगळ्याला सारखा आहे का नाही? सारखाच आहे ना सूर्य, सारखाच आहे ना? मग गौतम महाराज तुम्ही गमत पाहा सूर्य, सूर्य बी असा गमतीच आहे. सूर्य उगवल्याच्या नंतर तो सगळ्या सारखाच आहे का नाही? मग सूर्य बी असा गमतीच आहे, तो सूर्य उगवला की त्याचा प्रकाश आहे का काहीच्या घराच्या पुढे पडतून काहीच्या घराच्या मागे पडतो. आता का लबाड बोलायलोय का काय मी? तुम्ही उगाच पाहतात का? बरोबर आहे का? ना ना काय म्हणा तुम्हाला? बरोबर आहे का नाही? ते बी असा गमतीचा आहे ना गडी, त्याचा उजेड कायच्या घराच्या पुढं आणि कायच्या घराच्या माग. मग सूर्याने बी असं वागाव का? तो सगळ्याला सारखाच आहे ना. हो बोला, बरोबर आहे का? सगळं सारखाच आहे का नाही? मग त्यानं बी असं वागाव का? सूर्य म्हणला जास्त बोलू नको, आता शित दोन अभंगा बोलायला, तू जास्त बोल नको म्हणला, मग ऐकून घे म्हणला. काय सूर्य म्हणला, माझा उजेड कायच्या घराच्या पुढे आणि कायच्या घराच्या पाठीमागे, याच्यात मै चुकी काहीच नाही. मग तुम्ही घराचे तोंड इकडे केले त्याला तो काय करणार? ज्याच्या घराचे तोंड पूर्वेकडे त्याच्या दारात प्रकाश आहे, बरोबर? ज्याच्या घराचे तोंड पश्चिमेकडे त्याच्या घराच्या पाठीमागे. मग याच्या सूर्याची चुकी आहे का नाही? बरोबर. कोणाची? आपली, बरोबर आहे का नाही? तसं देव तुकोबारांनाच मागा का म्हणायला माहितीये का? कारण तुकोबारांनी त्याच्याकडे तोंड केले ना, आपण सगळ्यांनी इकडे तोंड केले, म्हणून ते आपल्याला मागा म्हणत नाही. तुकोबारांनी त्याच्याकडे तोंड केलं, बरोबर आहे का? त्याच्याकडे तोंड करणं म्हणजे त्याचं भजन करणं, त्याचं कीर्तन करणं, त्याचं नाम चिंतन करणं. महाराज म्हणून तुकोबारांच्या मागं लागला. महाराज काहीतरी मागा, काहीतरी मागा. तुकोबारा म्हणले जाऊ दे आता, ज्या घरी पटपट मागून घेतो. तू देवा मी मागणार नव्हतो, तुला माहिती माझी परंपरा काय मागण्याची नाही, पण तू आग्रहच करायला काहीतरी मागा, काहीतरी मागा. देवा मागणार नव्हतो, तू मागा मागा म्हणतोस म्हणून माग.